श्री क्षेत्र ज्योतिबा. श्री क्षेत्र ज्योतिबा हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. उंच डोंगरावर असलेले मंदिर, संपूर्ण परिसर निसर्गाने वेढलेला आणि आता या पावसाळ्यामध्ये तर त्याचे रूप अधिकच खुलून येते. संपूर्ण डोंगर जणू हिरवी शाल पांघरून घेऊन बसले आहे असे वाटते. दर रविवारी भाविकांची अधिक गर्दी येथे पाहायला मिळते. श्री क्षेत्र ज्योतिबा म्हणजे जिथे भक्ती आहे, परंपरा आहे आणि शेकडो वर्षांची एक अद्वितीय कला आहे.
नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलचे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आला असेलच की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आजचा व्हिडिओ आहे थोडासा वर्षा पर्यटन आणि ज्योतिबावरतील काही एक वैशिष्ट्यपूर्ण घटक आहे, तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि सोबतच वर्षा पर्यटनाचा आनंद घेणार आहे. आणि आत्ता सकाळचे म्हणजे व्ह्यू थोडासा पाऊस थांबलेला आहे आणि व्ह्यू इतका खतरनाक आहे की जाताना मी म्हटलं आपण इथं थांबू आणि व्हिडिओची सुरुवात आपण इथूनच करू. पावसाळ्यामध्ये वर्षा पर्यटनाचा काही एक वेगळीच मजा असते वर्षा पर्यटनामध्ये. तर आत्ता माझ्या मागे तुम्हाला बघू शकता की किती जबरदस्त व्ह्यू झाला आहे. आता या साईडला समोर बरोबर बॅक साईडला पन्हाळा आहे आणि ह्या बाजूला ज्योतिबा आहे. तर पाऊस तर आता सध्या नाही, पण पाऊस थांबल्यामुळे एक चांगलं काय आहे की आपल्याला व्ह्यू आहे जो तो चांगला व्यवस्थित बघायला मिळणार. आणि कसं की पुढं आता कदाचित वरती गेल्यानंतर धुकं तर आलंच ज्योतिबावरती, पण मागचा व्ह्यू बघून म्हटलं आपण व्हिडिओची सुरुवात इथंच करूया. खूप सारे भाविक जे आहेत ज्योतिबाला येणार आहेत ते एक दोन पायवाट आहेत छोट्याशा, त्यातून त्यातून जातात. एक आहे ती गायमुखापासून जाते आणि दुसरी एक छोटीशी एक पायवाट आहे. तसं तो छोटासा एक ट्रेकच होतोय एक पाच मिनिटाचा. तर त्या वाटेनं आम्ही पण सुद्धा चाललो आहे. तर अशी ही छोटीशी पायवाट आहे आणि ह्या वाटेतून असं वरती जायचं आहे. तसा पाऊस कमी असल्यामुळे थोडीशी वाट जी आहे ती थोडी कमी झाली निसरडी, नाहीतर बऱ्यापैकी इथं पाय निसरतात. पण तरीसुद्धा या रोडनं खूप सारे भाविक ज्योतिबावरती येतात.
आणि वरती हा. तशी पायवाट खूप मोठी नाही, खचून हार्डली पाच ते सहा मिनिटात आपण मेन रस्त्यावरून, मेन रोडवरून वरती येतोय. चला तर आपण पोचले आता ज्योतिबा मंदिरपाशी आणि थोडंसं एक फेरफटका मारूया, एक प्रदक्षिणा घालूया आणि त्यानंतर व्हिडिओचं जे उद्दिष्ट आहे ते तुम्हाला सांगतो.
इथं येणारा प्रत्येक भाविक आपल्या मनात काहीतरी घेऊन येत असतो. कोणी नवसासाठी, कोणी फक्त दर्शनासाठी, कोणी त्याच्या आयुष्यातील संकटांना दूर करण्यासाठी, तर कोणी आपल्या नव्या जोडीदारासोबत नवीन आयुष्याची सुरुवात करण्यापूर्वी आशीर्वाद घेण्यासाठी येतो. पण एक गोष्ट सगळ्यांमध्ये समान असते, ती म्हणजे ज्योतिबाच्या चरणी नतमस्तक होण्याची खोल आदर भावना. ज्योतिबा म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि ऊर्जा यांचं मूर्त रूप आणि भाविकांच्या मनात त्यांच्याबद्दल असलेला आदर तो शब्दात नाही तर तो त्याच्या डोळ्यातून आणि कृत्यातून दिसून येतो. आता आपण व्हिडिओच्या मुख्य गोष्टीकडे वळूया. ज्योतिबाच्या मंदिराच्या शिखरावर असलेले कीर्तिमुख. तुम्ही कधी कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिराचे शिखर पाहिले आहे काय? जर पाहिले असेल तर कधी विचार केला होता काय की हे राक्षसासारखे चेहरा का आहे? असा चेहरा बिनखांबी गणेश मंदिरावरती पाहायला मिळेल. कीर्तिमुख हे अत्यंत पवित्र, प्रभावशाली आणि महत्त्वाचे वास्तुशिल्पीय प्रतीक आहे. कीर्तिमुख हे एक भयंकर सिंहासारखा चेहरा असलेला मुख, जे हिंदू मंदिरे विशेषतः शिखरावर किंवा प्रवेशद्वारावर कोरलेले असते. हे मुख म्हणजे दुष्ट शक्तींना दूर ठेवण्यासाठी आणि मंदिराच्या पवित्रतेचे रक्षण करण्यासाठी लावले जाते. कीर्तिमुखाचे पौराणिक महत्त्व. कीर्तिमुखाची कथा शिवपुराणात येते. एकदा शिव यांनी एका राक्षसाला शिक्षा म्हणून स्वतःच्या शरीराचा भाग खाणारा एक चेहरा निर्माण केला. जेव्हा तो राक्षस आपलाच चेहरा खायला लागला तेव्हा शिव त्याच्या त्यागाने प्रसन्न झाले आणि त्या मुखाला नाव दिले कीर्तिमुख, म्हणजे कीर्ती, यश असे.
शिव म्हणाले की हे मुख जिथे असेल ते स्थान पवित्र आणि शक्तिशाली रक्षणप्रद ठरेल. श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिराच्या शिखरावरील कीर्तिमुख. ज्योतिबाच्या मंदिराच्या शिखरावरून असलेले कीर्तिमुख हे त्या मंदिराच्या शौर्याचे, शक्तीचे आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. ते मंदिराच्या शिखरावरून परिसरावर लक्ष ठेवून आहे, जणू देवतांचा पहाराच देतो आहे अशा प्रकारे. याचे डोळे टवकारलेले, दात बाहेर आलेले आणि चेहऱ्यावरती भयंकरता असते, पण ती दुष्टांसाठी. भक्तांसाठी मात्र ते शिवाची करुणा दर्शवते. ज्या दिवशी तुम्ही ज्योतिबाच्या मंदिरात वर पाहाल त्या शिखरावरून एक नजर तुमच्यावर असते. ती नजर असते म्हणजे कीर्तिमुखाची. सिंहासारखा चेहरा, उघडलेले तोंड, टवकारलेले डोळे, पण भक्तांसाठी त्याच्यात लपलेली असते देवतेची करुणा आणि दुष्टांसाठी तडाखा. हे मुख केवळ एक शिल्प नाही, हे आहे शक्तीचे रक्षण करणाऱ्या शिवाची उपस्थिती. म्हणूनच ज्योतिबाच्या शिखरावर कीर्तिमुख आहे. अशाच प्रकारची कीर्तिमुख तुम्हाला महालक्ष्मी मंदिर, बिनखांबी गणेश मंदिर आणि ज्योतिबा या ठिकाणी पाहायला मिळते आणि हे चारही बाजूला असते. तर कधी महालक्ष्मी मंदिर, बिनखांबी गणेश मंदिर आणि ज्योतिबाला दर्शनाला गेला तर हे कीर्तिमुख पाहायला विसरू नका. आता ज्योतिबा मंदिर येथील दुसरी गोष्ट ती म्हणजे दीपमाळ. ही एक वैशिष्ट्यपूर्ण अशी दीपमाळ आहे. अशी दीपमाळ क्वचित ठिकाणी आढळून येते. या दीपमाळेचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या समोर एकूण तीन दीपमाळा आहेत, त्यातीलच एक दीपमाळ. या दीपमाळेवरती आपल्याला हत्ती, घोडा, उंट, पक्षी, सिंह पाहायला मिळतात. प्राण्यांच्या आकारातील दीपमाळ धार्मिक प्रसंगी विशेषतः चैत्र यात्रा आणि श्रावण शुद्ध षष्टीच्या दिवशी वापरली जाते. देवी देवतांच्या वाहनाद्वारे महिमा व्यक्त करण्याची ही परंपरा. या दीपमाळेची रचना पारंपरिक मराठा व हेमाडपंथी शैलीतील असून त्यावर नाजूक नक्षीकाम केलेले आढळून येते. तर ज्योतिबा दर्शनाला गेला तर या दोन गोष्टी पाहायला व अनुभवायला विसरू नका. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा कीर्तिमुखाबद्दलची गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.